शहरातील जाकीर हुसेन कॉलनी येथे माँ.नवदुर्गा मित्र मंडळाच्या वतीने गरबा व दांडिया स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेला परिसरातील तरुण तरुणींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून या निमित्ताने स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी मिळाली आहे. काल 1 ऑक्टोबर 2022 रोजी मंडळाचे अध्यक्ष विनोद भाऊ तायडे यांनी गरबा खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी हरीश मामा सपकाळे, सतीश अण्णा तायडे, महेंद्र तायडे, संजय बागुल यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित.